मुरुड येथे धमक्यांना कंटाळून अल्पवयीन मुलीची आत्महत्या. मुरुड येथील अल्पवयीन मुलीने विवाहित पुरुषाच्या सततच्या धमक्या व मानसिक छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या घटनेमुळे सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले असून जनसामान्यातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी मुरुड येथील स्थानिक महाविद्यालयात शिकत होती. त्याच गावातील एका विवाहित पुरुषाने मुलगी अल्पवयीन असल्याचे माहीत असतानाही तिच्याशी अनुचित संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. सतत फोन आणि चॅट्सद्वारे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मुलीने संवाद टाळल्यानंतर आरोपीने तिला सतत फोन करून माझ्याशी बोलली नाहीस तर तुझी बदनामी करेन, कॉलेजमध्ये सांगेन, तुला जगू देणार नाही अशा धमक्या दिल्या. या सततच्या मानसिक छळाला कंटाळून पीडित मुलीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. घटनेची माहिती मिळताच मुरुड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल झाले. तपासानंतर आरोपीविरुद्ध जीव देण्यास प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल K V news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.